Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील पंजाब तालीम येथील घर जागेच्या वादातून झालेल्या खून प्रकरणातील महिला आरोपीचा जामीन फेटाळण्यात आलेला आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घर जागेच्या वादासंबंधी झालेल्या तक्रारीमध्ये आरोपी नातेवाईकांनी संगनमत करून शहाजहान गुलहमीद शेख यांना लाकडी दांड्यानं मारहाण करून जीवे ठार मारल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यामध्ये अटकेत असलेली महिला आरोपी रेहाना समीर शेख हिचा जामीन अर्ज सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे यांनी फेटाळून लावला आहे. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली. पोलीस कस्टडीनंतर त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी झाली. सदर घटनेमधील महिला आरोपी रेहाना समीर शेख हिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर केला होता. मात्र मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी हरकत घेऊन जामीन देण्यास विरोध दर्शविला. सदरचा खटला हा अत्यंत गंभीर असून किरकोळ कारणावरून खून करण्यात आलेला आहे. आरोपी जरी महिला असली तरी तिचा गुन्ह्यामध्ये सकृतदर्शनी सहभाग आहे. महिला आरोपीने स्वतःच्या लहान मुलांचा कोणताही विचार न करता सदर गुन्ह्यामध्ये सहभाग घेऊन खून केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अद्याप प्राथमिक स्तरावर असून अद्याप दोषारोप पत्र दाखल झालेले नाही. या खटल्यात महिला असल्याची सहानुभूती दिली तर इतर आरोपींना त्याचा फायदा होईल, म्हणून सदर आरोपी रेहाना समीर शेख हिचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा अशी विनंती ॲडव्होकेट रियाज शेख यांनी केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे यांनी आरोपी महिला रेहाना समीर शेख हिचा जामीन अर्ज फेटाळून लावला आहे. सदर प्रकरणामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख तर सरकार पक्षातर्फे दत्ता पवार यांनी काम पाहिलं. तसेच महिला आरोपीतर्फे ॲडव्होकेट शिवकुमार झुरळे यांनी काम पाहिले.
यामध्ये मुख्यतः आम्ही ज्या मुद्द्यांचा विचार मेहरबान कोर्टास करण्यास भाग पाडले, त्यामध्ये प्रामुख्यतः जी घटना घडलेली होती, ही घटना दिवसा ढवळ्या फिर्यादीच्या समक्ष व गल्लीतील इतर लोकांच्या समक्ष सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. यामध्ये ही जी महिला आरोपी आहे रेहाना समीर शेख, हिचा गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षदर्शी सहभाग आहे आणि तिचं नाव फिर्यादी जबाबामध्ये नमूद आहे. साक्षीदारांनी तिला मारहाण करताना स्वतः पाहिलेलं आहे. तसेच यामध्ये जे खुनाचा जो आरोप केलेला आहे, हे गुन्हा जो आहे खूप गंभीर आहे. यामध्ये फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षेची तरतूद या ठिकाणी कायद्याने केलेली आहे. तसंच या गुन्ह्याचा तपास प्राथमिक स्तरावर आहे. यामध्ये अद्याप कोणत्याही प्रकारची चार्जशीट, दोषारोपपत्र दाखल झालेलं नाही. एकंदरीत या फिर्यादीने तिच्या 13 महिन्याच्या मुलाचा आडोसा घेऊन फिर्यादीचा आरोपीचा जामीन मंजूर करण्याकरिता अर्ज सादर केला असला तरी यातील फिर्यादी ह्याला देखील लहान लहान मुले आहेत. तसेच जो मयत आहे त्याला देखील मुले होते, त्याला नातवंडे होती. त्याच्या कुटुंबाचा कुठलाही विचार न करता त्यांनी खुनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. एकंदरीत त्या फिर्यादीचे संपूर्ण छत्र हिरावले गेलेले आहे.
वास्तविक पाहता ही मिळकत जागा, जी घर जागा आहे, ज्या संबंधित वाद होता, ती गिळंकृत करण्याच्या हेतूने हा गुन्हा केला असल्याचे या ठिकाणी दिसून येते. तसंच या ठिकाणी पाहिलं तर यातील फिर्यादीला इतर नातेवाईकांच्या मार्फत आणि इतर गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या मार्फत या ठिकाणी दबाव निर्माण केला जात आहे आणि त्यांना पैसे घेऊन तडजोड करा, प्रकरण मिटवून घ्या, अशा पद्धतीने या ठिकाणी आरोपी लोक दबाव निर्माण करत असल्याचा युक्तिवाद आम्ही केला. तसेच यातील आरोपी जर जामिनावर सुटली तर ती देखील आरोपीच्या फिर्यादीच्या घराच्या शेजारीच राहण्यास असल्यामुळे त्यांना जीवाला धोका आहे, किंबहुना फिर्यादीला पुन्हा कुठल्या प्रकारचा जीव धोक्यात घालण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत या घटनेमध्ये दिवसा घटना घडली असल्यामुळे त्या ठिकाणी फुटेज होते, त्या ठिकाणी काही रेकॉर्डिंग्स आहेत पोलिसांना सापडलेले. तसेच जे गल्लीतील साक्षीदार आहेत, जे आरोपींच्या ओळखीचे आहेत, ते आरोपींना घाबरून पुन्हा साक्ष देण्याकरिता पुढे येणार नाहीत. अशा संपूर्ण परिस्थितीचा विचार करून यातील महिला आरोपी रेहाना समीर शेख यांचा जामीन अर्ज फेटाळावा अशी विनंती आम्ही मेहरबान न्यायालयाला केली होती. तसेच आमच्यासोबत सरकारी वकील दत्तूसिंग पवार साहेब यांनी देखील अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी फिर्यादीला न्याय मिळवून देण्याच्या हेतूने बाजू मांडली. आमचा युक्तिवाद तसेच सादर केलेले प्रतिज्ञापत्र व त्यामधील मुद्दे आणि सरकार वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी पंजाब तालीम येथील राहणारी महिला आरोपी रेहाना सलीम शेख, रेहाना समीर शेख यांचा जामीन अर्ज फेटाळून लावलेला आहे.